कुठून बोलताय?
कस्टमर केअरमधून बोलते. तुमचा ह्या नंबरचा सर बॅलन्स संपला आहे, संध्याकाळपर्यंत मारू शकता?
हां. संध्याकाळी कशाला, तुम्हीच मारा ना मॅडम, मी पैसे देतो तुम्हाला.
अहो सर, तुमचा एक महिना झाला ह्या बॅ नंबरचा बॅलन्स संपला आहे.
हं.
संध्याकाळी सात वाजेपर्यंत टाईम देते तुम्हाला, संध्याकाळी सातपर्यंत बॅलन्स करा.
संध्याकाळचा काय देता, आताच तुम्ही टाका, मी पैसे देतो तुम्हाला म्हटलं मॅडम.
सॉरी
तुम्ही करा ना बॅलेन्स, मी पैसे देतो तुम्हाला.
सॉरी
सॉरी सॉरी नाही हो मॅडम, तुम्ही बॅलेन्स टाका म्हणलं, मी पैसे देतो तुम्हाला.
सर, तुम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत बॅलन्स करा, नाही तर तुमचं सिम कार्ड बंद करण्यात येईल. बोला, करचाल का तुम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत बॅलन्स?
असं कसं बंद करण्यात येईल? तुमच्या मालकाकडे द्या बरं फोन, त्यांना सांगतो कसं बंद करतात मग सिम कार्ड.
मालक नाही आहेत सर इथं.
मालक नाही कसं तुम्ही बोलायलात मग?
तुमचा एक महिना झाला सर बॅलन्स संपलेला आहे, आज मारून घ्या.
बरोबर मारून घेतो मी, पण मॅडम ते तुम्हीच मारा ना बॅलन्स, मी पैसे देतो म्हणलं ना तुम्हाला.
सर आम्ही कसं बॅलन्स मारणार?
तुम्ही नाही कोण मारीन मग? तुम्ही कंपनीवाले का कोण आहेत तुम्ही?
मी तुमचा अहो सर, तुमच्या येणारी आउटगोईंग बंद होईल.
इन्कम इन्कमिंग तर चालू राहील ना, इन्कमिंगच बास होती माझ्यासाठी.
अरे तुम्ही आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर बॅलन्स करून घ्या, किंवा आत्ता करताय का तुम्ही बॅलन्स? वेळ आहे का?
अहो मॅडम, आता करायला खिशात रुपया नाही माझ्या, पैसे देता का मग मी टाकतो.
तुम्ही सर असं कसं बोलताय? तुमचा बॅलन्स संपून एक महिना झाला, तरी आम्ही तुम्हाला वरचे दिवस तरी आम्ही तुमचं सिम चालू ठेवले, आत्तापर्यंत बंद केलं असतं.
चालू
तुम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत बॅलन्स करा.
चालू ठेवलं म्हणजे का उपकार करायला काय आमच्यावर? हा,
काय
चालू ठेवलं म्हणजे उपकार करायला आमच्यावर?
ही कोणती भाषा बोलायला लागलात सर आपण? बॅलन्स कधी करताय हे बोला.
मग तेच सांगायलो ना तुम्हाला, पैसे नाहीत सध्याला. तुम्ही काय करा, एक तर तुम्ही मला बॅलन्स टाका, मी पैसे देतो तुम्हाला.
अहो सर, तुम्हाला मॅनर्स आहेत का? मी कस्टमर केअरमधून बोलते. दीड महिना झाला तुमचा बॅलन्स संपलेला, तुमचं सिम उद्या बंद करण्यात येईल.
अहो, तुम्ही कस्टमर केअरमधून बोलताय, मी जमिनीवरून बोलतोय.
ओके, मग तुम्ही बॅलन्स कधी करताय?
तुम्ही टाका ना मॅडम, मी पैसे देतो तुम्हाला अडीचशे रुपये.
एक दीड महिना झाला बॅलन्स संपून, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
अहो बॅलन्स टाकायला पैसे नाहीत म्हणतो तो, काय प्रॉब्लेम आहे? कसं बोलता तो मॅडम तुम्ही?
ओके चालेल, मग संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो, नाही तर उद्या तुमचं सिम बंद करून टाकतो.
हं, बंद कसं करतो बघतो ना मी, कसं बंद करता तुम्ही. तिथं येऊन कंपनी हे करून टाकेन तुमची.
ओके, तुम्ही बॅलन्स करा सात वाजेपर्यंत, तुम्हाला टाईम देते. नाही झाला तर उद्या तुमचं मी सिम बंद करते. Okay, thank you.